कथेचं नाव आहे कल्याणी भाग दुसरा, लेखिका मनीषा शितोळे. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. आता आपण पुढे पाहूया. सावित्रीबाई जड आवाजाने सांगू लागल्या, मी लग्न होऊन या घरात आले तेव्हा माझ्या सासूबाईंना भास होत होते. किंचाळ्या ऐकू येत होत्या, अगदी रजनीला होत आहेत तसेच. एक दिवस त्यांना परसात असाच भास झाला आणि त्या वेड्यासारखे धावत घरात येऊ लागल्या. पावसाळ्याचे दिवस होते. विहिरीजवळ घसरण होती. तिथे त्यांचा कसा काय पाय घसरला देव जाणे आणि त्या विहिरीत पडल्या. तेव्हा तिथे कोणीच नव्हते आणि त्यांना पोहता देखील येत नव्हते. त्यामुळे त्यांचा तिथेच जीव गेला. त्यानंतर बराच काळ सर्व काही शांत होते. काही दिवसांनी मला दिवस गेल्याचे कळले. तुझ्या वडिलांना फार आनंद झाला होता. पण अचानक ते मला म्हणू लागले, आपण आपल्याला मुलगा होणार की मुलगी हे तपासून घेऊया. मला ती गोष्ट काही पटली नाही, पण तरीही त्यांचा हट्ट सुरूच होता आणि अचानक त्यांना देखील ते भास होऊ लागले. ते देखील घाबरून वेड लागल्यासारखे वागू लागले. एक दिवस त्यांनी घाबरून स्वतःच गळफास लावून आत्महत्या केली. माझ्यासाठी हे सगळे खूप धक्कादायक होते. हे सगळे का होत आहे मला काहीच कळत नव्हते. तुझ्या वडिलांच्या मृत्यूनंतर मी जाधव काकांना या सगळ्या प्रकाराबद्दल विचारले तेव्हा मला त्यांनी सांगितले की तुझ्या वडिलांचे माझ्याबरोबर लग्न होण्याआधी पहिले लग्न झाले होते. माझ्यापासून आणि माझ्या माहेरच्यांपासून ही गोष्ट लपविण्यात आली होती. तुझे वडील आणि आजी गावातील मोठे प्रस्थ होते. एक दोन वर्षाच्या माझ्या संसारात त्यांनी मला कधीच ही गोष्ट कळू दिली नाही. जाधव काका म्हणाले, दादासाहेबांच्या पहिल्या बायकोचा गरोदरपणी काहीतरी आजाराने मृत्यू झाला होता. आम्हाला बाकी काही माहीत नाही. काहीतरी भुताटकी आहे असेच सगळ्यांना वाटत होते. मग माझ्या वडिलांनी मला कायमचे मुंबईला घेऊन जायचा निर्णय घेतला. माझी देखील एवढी मोठी फसवणूक झाली हे मला कळले तेव्हा माझे देखील इथे राहण्याची इच्छा मरून गेली. पण हे जे काही आहे ते सगळे विनायक तुझ्या हक्काचे आहे. म्हणून मी मुंबईमध्ये राहूनसुद्धा जाधव काकांकडून हा सगळा कारभार पाहत होते आणि तुला गमवायची भीती वाटत होती म्हणून मी तुला कधीच काही सांगितले नाही आणि इकडे कधीच येऊ दिलेही नाही. पण आता बघतोयस ना तू हे सगळे काय सुरू आहे ते. पण आता मी अशी घाबरून पळून जाणार नाही. आता प्रश्न माझ्या मुलांच्या जीवाचा आहे. तू आत्ताच्या आत्ता जाधव काकांना फोन कर, मला त्यांच्याशी बोलायचे आहे. सावित्रीबाई म्हणाल्या, हॅलो जाधव काका, वाड्यातील भुताटकीवर कायमचा इलाज काढायला हवा आता. जाधव काका म्हणाले, हो बाईसाहेब, मी देखील या गोष्टीचा खूप दिवसांपासून विचार करत आहे. मी एक मांत्रिक बघितला आहे, तो आपल्याला मदत करेल. मी त्याला रात्रीच घेऊन येतो.
सावित्रीबाई, रजनी, विनायक आणि शेवंती सगळेच सोप्यात जाधव का काकांची वाट बघत बसले होते. आता बरीच रात्र झाली होती. अधूनमधून माजघरातल्या पाळण्याचा करकर आवाज येत होता. ते फक्त एकमेकांकडे बघत शांत बसले होते. तीन चार तासांनी जाधव काका त्या मांत्रिकाला घेऊन आले. त्या मांत्रिकाने एका कलशामध्ये गंगाजल घेतले. त्यावर काहीतरी मंत्र बोलून त्याने ते पाणी पूर्ण वाड्याच्या आतून आणि बाहेरून शिंपडून घेतले. नंतर चौकात येऊन त्याने मंतरलेला दोरा आणि चार पावित्र्य पाण्याचे कलश घेऊन एक चौक तयार केला. त्याभोवती मंतरलेले काळ्या साळीचे दाणे आखून एक रिंगण तयार केले. तो मांत्रिक म्हणाला, तुमच्या वाड्यावर एका आत्म्याची सावली आहे. त्या आत्म्याला कायमचं मुक्त करण्यासाठी आपल्याला आधी त्या आत्म्याने या वाड्याला का पछाडले आहे ते शोधावे लागेल. त्यासाठी मी हे रिंगण तयार केले आहे. मी इथे त्या आत्म्याला बोलावून घेईन. या रिंगणाबाहेर तो आत्मा जाऊ शकणार नाही याची काळजी मी घेईन. तुम्ही सगळे माझ्या मागे बसा. मी आता आत्म्याला बोलवायचे विधी सुरू करतो. असे म्हणत मांत्रिकाने मंत्रोच्चार सुरू केले. काही वेळ त्याचे विधी सुरू होते. त्यानंतर अचानक वारे सुटले. मांत्रिक म्हणाला, तो आत्मा आता येत आहे. आणि थोड्याच वेळात त्या रिंगणात एक धुरकट रेष उभी राहिली आणि त्या धुराने एक सावलीसारखा आकार घेतला. बघता बघता तो आत्मा सर्वांना दिसू लागला. तो आत्मा खूप अनावर झाला होता. मांत्रिक त्या आत्म्यावर कसला तरी अंगारा फुकत जोरजोरात बोलू लागला, शांत हो, सांग, सांग तू कोण आहेस? का या वाड्याला झपाटले आहेस? का या वाड्यातील लोकांना त्रास देत आहेस? मग तो आत्मा शांत झाला आणि बोलू लागला. तो एका बाईचा आवाज होता. मी मी कल्याणी, कल्याणी दादासाहेब पाटील. असे म्हणत ती जाधव काकांकडे बघून बोलू लागली. जाधव काका, ओळखले का मला? जाधव काका जीभ चाचरत क क क कल्याणी तू असे म्हणाले आणि त्यांचे डोळे भरून आले. आवाज जड झाला. त्यांना काय बोलावे हेच सुचेना. सावित्रीबाई, विनायक, रजनी आणि शेवंतीला आता कळले होते, हा दादासाहेबांच्या पहिल्या बायकोचा आत्मा आहे ते. सावित्रीबाई कल्याणीला म्हणाल्या, कल्याणी, तुला आमच्याकडून काय हवं आहे? तू का आम्हाला त्रास देते आहेस? कल्याणी रजनीच्या पोटाकडे बोट करून म्हणाली, मला माझे बाळ पाहिजे. मी माझ्या बाळाला माझ्याबरोबर घेऊन जाईन. कल्याणी असे बोलली आणि रजनी खूप घाबरली. स्वतःच्या पोटाला दोन्ही हात लावून ती पाणावलेल्या डोळ्यांनी घाबरलेल्या आवाजात सावित्रीबाईंना म्हणाली, आई, हे माझे बाळ आहे. मी नाही देणार माझं बाळ. सावित्रीबाई म्हणाल्या, कल्याणी, ते बाळ तुझे नाही. आम्ही ते तुला नाही देऊन जाणार.
तू माझ्या वाड्यातून चालती होतो. आम्ही तुझे काय वाईट केले आहे? हे ऐकून कल्याणी पुन्हा अनावर झाली. मांत्रिक जोरजोरात मंत्रोच्चार करून तिला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. कल्याणी जोरजोराने किंचाळून रडू लागली. मग मी तरी कोणाचे काय वाईट केले होते? काय वाईट केले होते मी? माझ्या बाळाने तरी कोणाचे काय वाईट केले होते? मग का मारले माझ्या बाळाला? का का मारले? तिचे हे बोलणे ऐकून सगळेच आश्चर्यचकित झाले. सावित्रीबाई तिला विचारू लागल्या, कल्याणी, कोणी मारले तुझ्या बाळाला? तू हे सगळे काय बोलत आहेस? कल्याणी शांत झाली होती आणि ती पुढे बोलू लागली, मी एका गरीब बापाची पोर. माझ्या सासूबाईंकडून एवढी जमीन, एवढा सगळा कारभार होता तरी लालसा काही सुटली नाही. माझ्या वडिलांकडून त्यांनी त्यांची होती नव्हती ती शेती विकायला लावून हुंडा घेतला आणि लग्न करून मला या वाड्यात आणले. सासूबाईंना या सगळ्या संपत्तीचा वारसदार हवा होता. काही महिन्यांनी मला दिवस गेल्याचे समजले. पहिले दोन तीन महिने त्यांनी माझी खूप काळजी घेतली. त्या खूप खुश होत्या. त्यांनी होणाऱ्या बाळासाठी माजघरातला सागवानी पाळणा बनवून घेतला. मला चौथा महिना सुरू झाला. सासूबाई आणि दादासाहेब एक दिवस माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, तालुक्याला एक मोठा डॉक्टर आहे, त्याच्याकडे तुला तपासायला घेऊन जायचे आहे. मी ठीक आहे म्हणाले. तपासणी करून वाड्यावर परत आलो. तेव्हा दादासाहेब म्हणाले, तुझ्या पोटात मुलगी आहे. आईला मुलगी नको आहे, तिला मुलगा हवा आहे, म्हणून उद्या हे मूल आपण पाडायचे. माझ्या पायाखालची जमीन सरकली. काही महिन्यांचा जरी तिचे माझ्या गर्भात अस्तित्व होते तरी तिला जन्म द्यायच्या आधीच मी तिची आई झाले होते. माझ्या पोटच्या गोळ्याला मी कसे मारून टाकायचे होते? मी नको नको म्हणत असताना देखील त्यांनी जबरदस्ती माझे बाळ मारून टाकले. एकदा दोनदा नाही तर नऊ वेळा त्यांनी माझं बाळ मारून टाकलं. माझे शरीर कमकुवत होत गेले. दरवेळेला मी माझ्या बाळाला वाचविण्याचा प्रयत्न करायचे. कधी मागच्या शेतात, कधी वाड्याबाहेर पळून जाण्याचा प्रयत्न करायचे. पण शेवटी त्यांनी माझ्या बाळाला मारून टाकलेच. तो माणसाचा रंगारूपाला येऊन आकार घेऊ पाहणारा गोळा या राक्षसांनी कितीदा तरी मारून टाकला. त्यांनी फक्त तो गोळा मारला नाही तर प्रत्येक वेळेस थोडे थोडे करून ते मलाही मारत गेले आणि शेवटी माझ्या बाळासकट माझा देखील जीव गेला. त्यांना माझा त्रास, माझ्या वेदना, माझ्या बाळाच्या आर्त किंचाळ्या कधीच ऐकू गेल्या नाहीत. त्यांनी माझ्या बाळाला मारले, मला मारले, माझ्यातल्या आईला सुद्धा मारले.
त्यांनी मुलगा हवा या हट्टासाठी स्वतःचं माणूसपणच मारून टाकले. मग मला कशी शांती मिळणार होती? मेल्यानंतरसुद्धा माझा हा आत्मा माझ्या बाळासाठी इथे तळमळतो आहे. सासूबाई आणि दादासाहेबांनी मला माझ्या बाळाला जेवढा त्रास देऊन मारून टाकले तेवढाच त्रास देऊन त्यांना वेडे करून मी त्यांना मारून टाकले. आता फक्त मला माझे बाळ पाहिजे आहे. रजनीला पहिल्यांदा पाहिले आणि मला वाटले आता मला माझे बाळ मिळणार. मी रजनीच्या खोलीत कैऱ्यासुद्धा नेऊन ठेवल्या होत्या. माझे बाळ तिच्या पोटात आहे, ते बाळ मी घेऊन जाणार माझ्याबरोबर. पण ही रजनी मला माझे बाळ घेऊ देणार नाही. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, हे बाळ फक्त माझे आहे. मी तुम्हाला सर्वांना मारून टाकेन. जर मला माझे बाळ नाही मिळाले तर मी या वाड्याला आग लावून पेटवून देईन. हे सगळे ऐकून रजनी रडू लागली. ती पण एक आई होणार होती. तिच्याही पोटात एक गोळा वाढत होता. रजनीला कल्याणीची दया येऊ लागली. एक आई म्हणून ती कल्याणीचा त्रास समजू शकत होती. रजनीने तिचे डोळे पुसले आणि ती कल्याणीला म्हणाली, तुला माझे बाळ पाहिजे आहे ना? ठीक आहे, मी तुला माझे बाळ द्यायला तयार आहे. सावित्रीबाई आणि विनायक दोघेही रजनीला म्हणाले, रजनी, तू काय बोलते आहेस तुला कळतेय तरी का?
रजनी म्हणाली, हो आई, मला कळतेय मी काय बोलतेय ते. मी माझे बाळ कल्याणीला द्यायला तयार आहे. असे बोलून रजनी कल्याणीला म्हणाली, पण माझी एक अट आहे. जोपर्यंत बाळ जन्माला येत नाही तोपर्यंत तू या वाड्यातून निघून जायचे. इथे कोणालाही त्रास द्यायचा नाही. कोणाच्या केसालाही धक्का लावायचा नाही. बाळ झाले की दुसऱ्या दिवशी आम्ही तुला परत बोलवतो. मग तू ये आणि या बाळाला घेऊन जा तुझ्यासोबत. कल्याणी म्हणाली, ठीक आहे, आता मी जाते. पण तू जर तुझा शब्द पाळला नाहीस तर तुम्ही सगळे या वाड्यासकट इथेच जळून जाल. असे बोलत असताना कल्याणीची सावली नाहीशी झाली. विनायक रजनीला म्हणाला, तू हे काय केलंस रजनी? आपण तिला आत्ताच संपवू शकलो असतो. मी तुझे काहीही ऐकणार नाही. ज्या दिवशी ती परत येईल त्या दिवशी तिच्या आत्म्याला मी कायमचा संपवेन. रजनी म्हणाली, तशी वेळच येणार नाही. त्यानंतर रजनीला होणारे सगळे भास थांबले. वाड्यात घडणाऱ्या विचित्र घटना थांबल्या. रजनीचे दिवस आता भरत आले होते. एके दिवशी तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. विनायक रजनीला घेऊन तालुक्याला गेला. दोन दिवस प्रसव वेदना सोसल्यानंतर रजनीने एका मुलीला जन्म दिला. त्याच्या दुसऱ्या दिवशी विनायक रजनी आणि बाळाला घेऊन वाड्यावर आला. कारण आता कल्याणीला दिलेला शब्द पाळण्याची वेळ आली होती. जाधव काका, सावित्रीबाई, विनायक, शेवंती आणि मांत्रिक सगळे वाड्यातील चौकात कल्याणीला परत बोलवण्याची तयारी करत होते.
रिंगण तयार करून झाले. विनायक मांत्रिकाला म्हणाला, जर त्या आत्म्याने कोणालाही काहीही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर तिला तेव्हाच संपवून टाका. मांत्रिकाने विधी करायला सुरुवात केली. थोड्या वेळाने जोराचा वारा सुटला. रिंगणात धुराची रेष तयार होऊ लागली. कल्याणीची सावली आकार घेऊ लागली. मांत्रिकाने तिच्या सावलीवर मंतरलेला अंगारा फुंकला आणि तिला शांत केले.
रजनीच्या कुशीत डोळे मिटून, हाताच्या मुठी वळून रजनीचे दूध पीत असलेल्या त्या इवल्या इवल्या तान्ह्या बाळाला पाहून कल्याणी शांत झाली. किती विश्वासाने आईच्या कुशीत विसावलेला तो इवलासा जीव आणि मायेने त्याला आपले दूध पाजणारी रजनी, त्या दोघांना पाहून ती निशब्द झाली होती. ती काहीच बोलत नव्हती. मग रजनी म्हणाली, कल्याणी, तुला माझे बाळ पाहिजे आहे ना? थोडा वेळ थांब. मला माझ्या बाळाला शेवटचे दूध पाजू दे. डोळे भरून बघून घेऊ दे. मग बाळ झोपले की मग तू बाळाला घेऊन जा. म्हणजे माझ्यापासून लांब जाताना बाळ रडणार नाही. कल्याणी अजूनही निशब्दच होती. ती निशब्दच उभी होती. थोडा वेळ गेला. बाळ झोपले होते. रजनी बाळाला हातात उचलून म्हणाली, कल्याणी, हे घे माझे बाळ. तू घेऊन जाऊ शकतेस आता बाळाला. असे म्हणत असताना रजनीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. मांत्रिकाने मंत्रोच्चार बंद केला. कल्याणीची सावली हळूहळू रजनीजवळ जाऊ लागली. कल्याणीने त्या बाळाला आपल्या हातात घेतले. कल्याणीच्या आतील आपल्या बाळाला कधीही जन्म न देऊ शकलेली, आपल्या बाळाला कधीही हातात न घेऊ शकलेली, आपल्या बाळाला कधीही आपले दूध पाजू न शकलेली आई जागी झाली. तिचे मातृत्व जागे झाले. तिने काहीही न बोलता ते बाळ पुन्हा रजनीच्या हातात दिले आणि जड आवाजात रजनीला म्हणाली, रजनी, हे बाळ तुझे आहे. माझे बाळ त्या राक्षसांनी कधी जन्मालाच येऊ दिले नाही. त्यांनी माझी आणि माझ्या बाळाची ताटातूट केली. माझी कूस रिकामीच राहिली. मी तुझी आणि तुझ्या बाळाची ताटातूट नाही करू शकत. एका आईच्या आत्म्याचा तळतळाट मी नाही घेऊ शकत. सासूबाईंना आणि दादासाहेबांना मी त्यांच्या पापांची शिक्षा दिली आहे. मी तुला आणि या कोवळ्या जीवाला त्याची शिक्षा नाही देऊ शकत. मी जाते, कायमची, माझ्या बाळाजवळ. माझे बाळ एकटेच असेल ना? असे म्हणून ती मांत्रिकाजवळ गेली आणि म्हणाली, मला या जगातून मुक्त करा. मांत्रिकाने मंतरलेले गंगाजल कल्याणीच्या सावलीवर शिंपडले. कल्याणीची ती धुरकट सावली आभाळाच्या दिशेने वर वर जाऊ लागली आणि थोड्या वेळाने दिसेनाशी झाली. कल्याणी आता कायमची गेली होती. वाडा आता तिच्यापासून मुक्त झाला होता.
रजनीला तिचे बाळ परत मिळाले. तिने आपल्या बाळाला घट्ट कुशीत घेतले. ती विनायकला म्हणाली, कल्याणी गेली विनायक. तिच्यातले कधीही पूर्णत्वाला न गेलेले आईपण तिला इथे भटकत ठेवत होते. कदाचित मला आई झालेले पाहून, आपल्या बाळाला पाहून तिला तिच्या आईपणाची जाणीव झाली असावी. ती तिला झाली आणि ती शांतपणे निघून गेली. विनायक, सावित्रीबाई, शेवंती, जाधव काका आणि तो मांत्रिक सर्वांचेच डोळे भरून आले होते. कदाचित त्या वाड्याला सुद्धा गहिवरून आले असावे. त्याच्या अंतरात एक लपलेले रहस्य आज मुक्त झाले होते. विनायक, सावित्रीबाई, शेवंती, जाधव काका, रजनी आणि मांत्रिक यांनी हे रहस्य त्यानंतरही कधीच कोणाला कळू दिले नाही. ते रहस्य शेवटपर्यंत रहस्यच राहिले. त्यानंतर रजनीने कायमचे गावीच राहण्याचा निर्णय घेतला. सावित्रीबाई आणि रजनीने समाजात होणाऱ्या स्त्री भ्रूण हत्या रोखण्यासाठी जनजागृती आणि प्रबोधनाचे काम सुरू केले. इथेच आपली कथा संपली. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली ही कथा हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.